हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने तयार होणारी बरबटीच्या शेंगांची भाजी, ज्याला आपण चवळीच्या शेंगा पण म्हणतो. तर त्यासाठी मी इथे जे काही आपल्याला लागणार आहे ते चिरून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, लसण, शेंगा आणि टोमॅटो असं सर्व आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे, जो आपण बारीक चॉप करून घेतलेला होता. लसणला छान ब्राऊन कलर आला ते मिक्स करून घ्यायचं आहे. लसण ब्राऊन झाला की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये चॉप केलेला कांदा घालायचा आहे. मी इथे कांदा मोठा घेतलेला आहे. कांद्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यावर झाकण ठेवून त्याला सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता इथे कांदा आपला छान शिजलेला आहे. नंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो मी यामध्ये एक मोठं घातलेलं आहे. ते परत मिक्स करून घ्यायचं. नंतर इथे झाकण ठेवून थोडं शिजू द्यायचं आहे 10 मिनटं. आणि या शेंगा मी स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेतलेल्या आहे. तर बघू शकता हा मसाला आपला छान शिजलेला आहे. नंतर इथे आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. 1 चमचा तिखट, यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातल्या होत्या त्यामुळे मी तिखट कमी घातलेला आहे. नंतर 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, इथे तुम्ही गरम मसाला टाकू शकता 1 चमचा. हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि ही कांदा टोमॅटोची पेस्ट आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. सॉफ्ट झाली पाहिजे. तर 5 मिनिटाला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे आपलं छान शिजलेलं आहे. नंतर यामध्ये ज्या शेंगा आपण धुतलेल्या आहेत त्या घालायच्या आहे. ही भाजी पोळीसोबत खूप छान लागते खायला. त्यानंतर तुम्ही वरण भातासोबत पण घेऊ शकता. सुकी भाजी आहे ही, डब्यावर टिफिनसाठी पण देऊ शकता मुलांना शाळेत जाण्याकरता. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे. तर तुम्हाला ही भाजी कशासोबत खायला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Thanks for watching.